शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचा बारामतीचा बाजार जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर बघू शकता. कोथिंबीर या ठिकाणी 1500 ते 2000 रुपये शेकडा याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, या ठिकाणी 1500 ते 2000 रुपये शेकडा याप्रमाणे कोथिंबीर आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, मेथी बघू शकता. मेथी या ठिकाणी 2000 रुपये शेकडा याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. 1000 ते 2000 रुपये शेकडा याप्रमाणे. 1000 हलका माल हा 1000 पासून, त्याचबरोबर भारी माल हा 2000 रुपयांपर्यंत शेकडा याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, फ्लावर बॅग बघू शकता. फ्लावर बॅग ही 250 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, टोमॅटो बघू शकता. टोमॅटो या ठिकाणी 100 पासून ते 350 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. भारी माल हा 350 रुपयांपर्यंत कॅरेट, त्याचबरोबर हलका माल हा 100 रुपयांपासून सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, वांग बघू शकता. वांग या ठिकाणी 30 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा टॉप क्वालिटीमध्ये वांग हे 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता.
कुठलं 60 रुपये.
त्याचबरोबर मित्रांनो, बीट बघू शकता. बीट या ठिकाणी 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, हिरवी मिरची बघू शकता. या ठिकाणी हिरवी मिरची हे 40 ते 50 रुपये किलो, 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर घेवडा बघू शकता. घेवडा या ठिकाणी 45 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, गावरान गवार बघू शकता. गावरान गवार ही 100 ते 150 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, भेंडी बघू शकता. भेंडी या ठिकाणी 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
आणि बदला मालाचे प्रसिद्ध व्यापारी, त्याचे व्हिडिओ काढा, माझ्यासोबत काढा.
मित्रांनो, तोंडली बघू शकता. तोंडली या ठिकाणी 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर लिंबू बघू शकता. लिंबू बघू शकता या ठिकाणी लिंबू 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर मित्रांनो, चिकू बघू शकता. चिकू या ठिकाणी 40 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं.
तुम्ही पाहिजे की.
मित्रांनो, या ठिकाणी ड्रॅगन फ्रूट बघू शकता. ड्रॅगन फ्रूट हे 30 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची हे 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. असा भारी माल हा 50 ते 60 रुपये किलो. त्याचबरोबर हलका माल हा 30 रुपयांपासून सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. मित्रांनो, कोबी बॅग बघू शकता. कोबी बॅग या ठिकाणी 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, कांदापात बघू शकता. कांदापात या ठिकाणी 8 ते 10 रुपये पेंडे याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी पालक बघू शकता. पालक हा 15 ते 20 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, तांदूळजा बघू शकता. तांदूळजा हे 10 ते 15 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, मुळा बघू शकता. मुळा या ठिकाणी 8 ते 10 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये केळी बघू शकता. हे 250 ते 300 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर सीताफळ बघू शकता. सीताफळ कसं आहे? 20 पासून 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला सीताफळ पाहायला मिळते, हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, पेरू बघू शकता. पेरू हलका माल हा 15 ते 20 रुपये, त्याचबरोबर भारी माल हा 30 ते 35 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, पपई बघू शकता. पपई या ठिकाणी 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, ड्रॅगन फ्रूट बघू शकता. ड्रॅगन फ्रूट हा 30 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, मोसंबी बघू शकता. 25 पासून ते 35 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, सफरचंद बघू शकता. सफरचंद या ठिकाणी 700 ते 1200 रुपये पेटी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पेटीचं वजन हे 15 ते 16 किलो पर्यंत आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, बटाटा बघू शकता. बटाटा या ठिकाणी 18 ते 20 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
त्याचबरोबर मित्रांनो, कांदा बघू शकता. कांदा हा 6 पासून ते 15 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, शेवगा बघू शकता. या ठिकाणी 80 पासून ते 120 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला शेवगा पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, पावटा बघू शकता. पावटा हा 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो.
हे 40 रुपये मिरच्या, शेवगा 120.
त्याचबरोबर मित्रांनो, आलं बघू शकता. आलं या ठिकाणी 40 पासून 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. हे बघू शकता. मित्रांनो, रेड ॲपल बोर बघू शकता तुम्ही, हे 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, काकडी बघू शकता. या ठिकाणी काकडी 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, फ्लावर बघू शकता. फ्लावर या ठिकाणी 250 ते 300 रुपये कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, स्वीटकॉर्न बघू शकता. स्वीटकॉर्न या ठिकाणी 10 पासून ते 15 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये गाजर बघू शकता तुम्ही, 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, लिंबू बघू शकता. लिंबू या ठिकाणी <clears throat> 20 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, कोथिंबीर बघू शकता. या ठिकाणी कोथिंबीर 10 पासून ते 20 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता. हे वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कोथिंबीर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
कोथमीर 10 रुपये, कोथमीर 10 रुपये, 30 रुपये किलो लिंबू 30.
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मिरची बघू शकता, 30 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
मिरच्या 40, मिरच्या 40, मिरच्या 40. 40 40 40, मिरच्या 40, मिरच्या 40.
त्याचबरोबर मित्रांनो, दोडका बघू शकता. दोडका या ठिकाणी 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हलका माल हा 20 रुपयांपासून सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, पुणेरी गवार बघू शकता. पुणेरी गवार हे 40 पासून ते 80 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. भारी माल हा 80 रुपयांपर्यंत, त्याचबरोबर हलका माल हा 40 रुपयांपासून सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी शापू बघू शकता. शापू हे 10 पासून ते 20 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हलका माल हा 10 रुपयांपासून ते भारी माल हा 20 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, पपई बघू शकता या ठिकाणी पपई 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, डाळिंब बघू शकता या ठिकाणी डाळिंब हे 500 रुपयांपासून ते 3000पर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, असा टॉप क्वालिटी माल हा 3000 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर हलका माल हा 500 रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.